तुम्हाला जीमेल अकाउंट क्रिएट करता येतं का? तर आत्ता आपण बघून घेऊया खाते कसे तयार करावे आणि ते कशासाठी. आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहे, आहे ना? आपण जेव्हा नवीन मोबाईल घेतो आहे तेव्हा आपल्याला जर प्ले स्टोअरवरनं काही डाउनलोड करायची असेल माहिती किंवा कोणती अप्लिकेशन, तर सगळ्यात पहिले काय विचारतो आहे? साइन इन करा, म्हणजे तुमच्या जीमेल अकाउंटमधनं साइन इन करा. तर आपण असं म्हणू शकतो का की प्ले स्टोअरवरून ॲप्स डाउनलोड करण्यासाठी जीमेल खाते अनिवार्य आहे. मोबाईल डेटा आणि सेटिंग बॅकअपसाठी जीमेल खाते महत्त्वाचे आहे. आपण व्यावसायिक वापर म्हणजेच ऑफिसमधील अधिकृत पत्रव्यवहार, कागदपत्रे शेअर करणे आणि व्यावसायिक संपर्क ठेवण्यासाठी पाठवतोय ना ईमेल आपण एकामेकाला. आता तर सोशल मीडियामध्ये पण सगळ्यांना माहीतच आहे की विविध वेबसाईट्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, लिंक्डइन आणि इतर सेवांसाठी खाते तयार करताना जीमेल आवश्यक आहे. आणि ऑनलाईन पेमेंटसाठी सुद्धा, म्हणजे बँकिंग आणि पेमेंट प्लॅटफॉर्मवरती सांगायचंच झालं तर U P I, net banking आणि डिजिटल पेमेंटसाठी ईमेल आवश्यक असतो. आणि सांगायचं झालं म्हणजे गुगल सेवा वापरण्यासाठी ॲक्सेस टू गुगल सर्व्हिसेस, त्याकरिता जीमेल खाते वापरून आपण गुगलच्या विविध सेवा वापरू शकतो. जीमेल खाते हे केवळ ईमेल पाठवण्यासाठीच नाही तर शैक्षणिक, व्यावसायिक, आर्थिक व्यवहार आणि डिजिटल मार्केटिंगसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जीमेल हे आपल्या ऑनलाईन आयुष्यातील एक अनिवार्य साधन आहे. आता आपण बघूया जीमेल खाते कसे तयार करावे. आता आपण गुगल क्रोम ब्राउझर उघडूया. क्लिक करते. क्लिक केलं, सर्च इंजिनमध्ये जीमेल अकाउंट साइन अप आले, इंटर. आता create a Gmail account click केलं. बघा इथे खाली ऑप्शन दिसत आहे क्रिएट ॲन अकाउंट, म्हणजे खाते उघडा. त्यावरती मी सिंगल क्लिक करते.
अशी विंडो ओपन झाली. आता यूज अनादर अकाउंट, कारण की मला नवीन ओपन करायचं आहे, नवीन उघडायचं आहे, तर मी त्यावरती क्लिक करते. सिंगल क्लिक यूज अनादर अकाउंटवरती. बघा इथे काय दिसत आहे, आपलं अकाउंटच नाही आहे. तर मग आपण काय करणार, क्रिएट अकाउंटवरती सिंगल क्लिक करणार. इथे तीन ऑप्शन आलेले आहेत. काय विचारत आहे ते, फॉर my personal use म्हणजे माझ्या वैयक्तिक वापरासाठी उघडायचे आहेत, फॉर my child second माझ्या मुलासाठी, for work or my business कामासाठी किंवा माझ्या व्यवसायासाठी. तर मी इथे क्लिक करते फॉर my personal use म्हणजे माझ्या वैयक्तिक वापरासाठी. आता इथे काय विचारत आहे, पहिलं नाव आणि शेवटचं नाव. तर आपण पहिलं नाव टाकूया. मी इथे माझ्या याने टाकते, तुम्ही तुमच्या याने टाकू शकता, तुमचं जे आहे ते, आणि लास्ट नेम पण तुमचं जे आहे ते तुम्ही तिथे टाकू शकता. आता नेक्स्ट करूया. काय विचारत आहे इथे, बेसिक माहिती म्हणजे प्राथमिक माहिती आणि तुमची जन्मतारीख आणि लिंग निवडा. मंथ, डे, इयर ह्या पॅटर्नमध्ये दिलेलं आहे. तर आपण प्रथम मंथ सिलेक्ट करूया. बघूया ड्रॉपडाऊनमध्ये काय आहे ते, जे मंथ असेल त्याप्रमाणे. ठीक आहे, जानेवारी, डे कोणता आहे तो टाकायचा आहे आपल्याला, इयर, जेंडर ड्रॉपडाऊनमधून आपल्या जेंडरप्रमाणे सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर नेक्स्ट म्हणजे पुढे. इथे म्हणत आहे तुमचा जीमेल ॲड्रेस निवडा. आता इथे सॅम्पल दिलेले आहेत, Asha I I care at the rate Gmail dot com, अजून पुढे पण दिलेले आहेत. जर ह्या दोन याच्यातनं नसेल आवडलं तर आपण create your own Gmail address यावरती पण क्लिक करून क्रिएट करू शकतो. तर मला आवडलेलं आहे हे, तर मी यावरती क्लिक करते, या बिंदूवरती सिंगल क्लिक करते. बघा बिंदू भरला आहे ना आता, म्हणजे तो निवडला गेलेला आहे. आता नेक्स्ट करूया. आता विचारत आहे क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड, म्हणजे तुमचा जटिल असा पासवर्ड निवडा. आणि काय म्हणत आहे, तुमच्या पासवर्डमध्ये मिक्स शब्द असले पाहिजेत, म्हणजे मिश्र शब्द असले पाहिजेत, त्याच्यामध्ये अंक असले पाहिजे आणि काही चिन्ह असले पाहिजेत. तर बघूया असा क्रिएट करून.
जो वरती टाकलेला आहे पासवर्ड तोच जसाच्या तसा आपल्याला कन्फर्ममध्ये टाकायचा आहे. आता आपण पासवर्ड टाकलेला आहे तर शो पासवर्ड म्हणजे पासवर्ड तुमचा बघा. बघा इथे चौकोन दिसत आहे, त्यावरती क्लिक करू, बघूया आपण. नेक्स्ट करू. आता बरोबर आहे ना, सारखं दिसत आहे. आता नेक्स्ट करू. आता काय विचारत आहे, तुमचा फोन नंबर टाका. इथे काय विचारत आहे, Confirm you're not a robot, म्हणजे तुम्ही रोबोट नाही आहात याची पुष्टी करा. आणि इथे आपला मोबाईल नंबर टाका दहा अंकी, आणि तो टाकल्यानंतर काय येईल आपल्याला, व्हेरिफिकेशन कोड येईल. दहा अंकी मोबाईल नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट करूया. आपल्याला दिसतं की एंटर the code जो आपल्या मोबाईल नंबरवरती रिसीव झालेला आहे, प्राप्त झालेला आहे, तो सहा अंकी डिजिटल व्हेरिफिकेशन कोड इथे टाकून आपल्याला कन्फर्म करायचा आहे. ते झाल्यानंतर नेक्स्ट, पुढे. आता रिकव्हरी ईमेल ॲड्रेस विचारत आहे, तर इथे आपल्याला स्किप पण करू शकतो, म्हणजे सध्या गरज नाही आहे रिकव्हरी ईमेलची, तर आपण स्किप करूया. रिव्ह्यू your account information, आपल्या खात्याची जी माहिती आहे ती आपल्याला एकदा रिव्ह्यू करायची आहे. रिव्ह्यू झालेली आहे, नेक्स्ट करूया. बघा काय दिसत आहे, प्रायव्हसी अँड टर्म्स म्हणजे गोपनीयता आणि अटी. तर ह्या गुगलच्या काही गोपनीयता आणि अटी आहेत, त्या वाचायच्या आहेत आपल्याला. आणि वाचल्यानंतर आय ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. कॅन्सल जर केलं तर तुमचं खातं ओपन होणार नाही, म्हणजे उघडणार नाही. हे पूर्ण वाचून I ॲग्रीवरती क्लिक करायचं. बघा अशा पद्धतीने आपल्याला आपलं अकाउंट दिसतं.